स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. पाणी टंचाईनं बेहाल झालेल्या नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील फणसवाडी परिसरातील महिला रिकामे हंडे डोक्यावर घेऊन 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर निषेध नोंदवणार आहेत. यासाठी येथील महिलांनी तहसीलदार, पंचायत समिती, आमदार, पोलीस प्रशासन आणि पत्रकारांना देखील महिला ग्रामस्थांच्या सह्यांचं लेखी निवेदन दिलंय. या लेखी निवेदनात असं म्हटलंय की 25 जानेवारीपर्यंत आमची पाणी टंचाईची समस्या सुटली नाही तर हा हंडा मोर्चा आम्ही 26 जानेवारी रोजी काढणार आहोत. नेरळ ग्रामपंचायत हद्दीत सध्या पाणीबाणी सुरू झालेली आहे. अनेक ठिकाणी कमी दाबानं पाणी पुरवठा होतो तर काही ठिकाणी नळातून येणारं पाणी अशुद्ध येतंय. असं असताना काही ठिकाणी पाणीच पोहोचत नाही म्हणून ग्रामस्थांची बोंब आहे. फणसवाडी या रस्त्यालगत वास्तव्यास असलेल्या रहिवाशांना रस्ता, रोड लाईट ही समस्या असताना पाण्याची समस्या उभी राहिली आहे. नेरळ ग्रामपंचायतीमार्फत कार्यरत असलेल्या नळ पाणी पुरवठा योजनेच्या स्टँडपोस्टद्वारे या ग्रामस्थांना पाणी पुरवठा होतो, परंतु केवळ 2-4 हंडे पाणी येथील महिलांना मिळत असल्यानं येथे महिलांचे पाण्यावरून वाद निर्माण होऊ लागलेत. यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाला वेळोवेळी तक्रार देखील येथील महिला ग्रामस्थांनी दिली आहे, परंतु ग्रामपंचायत प्रशासनाला ग्रामस्थांचे सोयरसुतक नसल्याचं दिसत आहे. परिणामी महिलांमध्ये झालेला वाद आणि यातून घडणारी गंभीर घटना याला सर्वस्वी जबाबदार ग्रामपंचायत प्रशासन असेल म्हणून 7 जानेवारी रोजी निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनात 25 जानेवारी 2025 पर्यंत आमची पाण्याची समस्या कायम सुटली नाही तर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी आम्ही रिकामे हंडे घेऊन ग्रामपंचायत कार्यालयात निषेध नोंदवू असं सांगण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.